नमस्कार मंडळी, आज आपण इथे गौरी गणपती विशेष अशी एक तासामध्ये होणारी नैवेद्याची पारंपरिक अशी थाळी बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर आपण इथे कुकर लावून घ्यायचा आहे. त्यासाठी डाळ आणि तांदूळ मी इथे धुवून घेतलेले आहेत, बटाटे धुवून घेतलेले आहेत. मी इथे डाळ, तांदूळ आणि बटाटे कुकरमध्ये लावणार आहे. तांदळाच्या दुप्पट इथे पाणी घातलेलं आहे. डाळीमध्ये पण इथे पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर इथे मी हिंग पाव चमचा घातले, हळद अर्धा चमचा घातलेली आहे आणि डाळ, तांदूळ आणि बटाटे कुकरमध्ये लावून घेणार आहे. सगळ्यात अगोदर कुकरच्या तळाशी पाणी घालून घ्यायचं आहे. खालची जी ताटली असते ती पूर्ण बुडेल इतकं पाणी घालायचं. नंतर तांदूळ, डाळ आणि इथे बटाटे मी ठेवलेले आहेत. त्यानंतर झाकण लावून कुकरच्या इथे मी तीन शिट्ट्या करून घेते. कुकरच्या आपल्या तीन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इथे साहित्य घेतलेलं आहे. आपण पुरण शिजवून घेणार आहे. त्यासाठी एक कप हरभऱ्याची डाळ घेतली, एक कप इथे गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर जायफळची पावडर, वेलची पावडर घेतली एक चमचा आणि इथे चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे कुकर घेतलेला आहे छोटा एक, त्याच्यामध्ये एक कप हरभऱ्याची डाळ घातली. डाळ आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ अगदी धुवून घ्यायची आहे. डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता डाळीच्या दुप्पट इथे मी पाणी परत घातलेलं आहे. मी थोडंसं पाणी जास्त घातलं कारण मला इथे कटाची आमटी पण करायची आहे. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा हिंग घातला आहे आणि एक अर्धा चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा इथे वापरू शकता. सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून कुकरच्या इथे चार ते पाच शिट्ट्या करायच्यात, म्हणजे पुरण आपलं अगदी मऊसूत असं शिजतं. कुकरच्या इथे चार पाच शिट्ट्या होईपर्यंत पुरीसाठी पीठ भिजवून घेऊया. इथे मी दोन कप इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याचबरोबर दोन चमचे बारीक रवा घेतला आहे आणि दोन चमचे इथे मैदा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळे जिन्नस एकत्र पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले त्यानंतर याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. एक चमचा इथे मी कडकडीत तेलाचं असं मोहन घातलेलं आहे. पळीमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतलं पहिल्यांदा आणि पिठावर सगळं घातलं. आत्ता हे गरम असल्यामुळे डायरेक्ट याच्यामध्ये हात घालायचा नाही, चमच्याच्या साहाय्याने सगळं एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हलकंसं कोमट झाल्यानंतर हाताने चोळून हे तेल सगळं पिठाला लावायचं आहे असं या प्रकारे. या प्रकारे पूर्ण पिठाला तेल पहिले लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर याचा अगदी गोळा भिजवून घ्यायचा. आपण इथे पुरी करणार आहोत, त्याच त्याचबरोबर इथे मी कडबूसुद्धा करणार आहे, त्यामुळे पीठ अगदी घट्टसर भिजवायचं आहे, कारण आपण पुरीचं जेव्हा पीठ भिजवतो ते अगदी घट्टसर असं असतं आणि मऊसूत असतं. बघू शकता तुम्ही, छान असं हे पीठ भिजवून घेतलं आहे, घट्ट पण आहे आणि अगदी मऊसूत पण झालेलं आहे.
वरती झाकण ठेवायचं आहे आणि रेस्टला दहा मिनटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला कुकर पण इथे झालेला आहे. शिट्टी गार झाल्यानंतर यातनं डाळ काढून घेतलेली आहे. डाळ पहिल्यांदा रवीने पूर्ण घुसळून घ्यायची अशी. आपल्याला याचं वरण तयार करून घ्यायचं. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि त्याचबरोबर इथे चवीनुसार साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे धणे जिरे पावडर घातलेली आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे की जेणेकरून मला ही जरा डाळ घट्टसर अशी वाटली. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपलं हे साधं वरण इथे तयार झालेलं आहे. त्याचबरोबर इथे बटाटेसुद्धा मी इथे सोलून घेणार आहे. बटाटे आपल्याला बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. आपण बटाट्याची इथे भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर बटाटे मी इथे सोलून घेतलेले आहेत. त्याचबरोबर बटाटे इथे मी चिरून पण घेतलेले आहेत. आपण ही पारंपरिक अशी रेसिपी करणार आहोत जी गौरी जेवणासाठी किंवा गौरी गणपती आल्यानंतर केली जाते ती. त्याचबरोबर इथे कढई गॅसवरती गरम करून घेतली, बटाटे सगळे चिरून घेतलेत. त्यानंतर तेल गरम करून मोहरी जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान फुललेत. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची हरभऱ्याची डाळ फोडणीमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. हलकीशी डाळ सोनेरी अशी रंगावर होईपर्यंत परतवायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं घातलेला आहे. आलं खिसून घालायचं आहे आणि थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर हळद घातलेली आहे, हिंग घातलेला आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे बारीक चिरलेले आपले बटाटे सगळे घालायचे आहेत. फोडणीमध्ये व्यवस्थित आपल्याला हे बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित फोडणी सगळ्या बटाट्याला लागायला पाहिजे याप्रमाणे हे बटाटे पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे चवीनुसार साखर घालायची. साखर जरूर घाला म्हणजे ना चव खूप छान येते बटाट्याच्या भाजीला. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्याचबरोबर इथे बा ओलं खोबरं घातलेलं आहे आणि हे सगळे जिन्नस आता मिक्स करून घ्यायचे आहेत. ओलं खोबरं घातल्यामुळे बटाट्याच्या भाजीला चव खूपच छान येते. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं वाफ येऊ द्यायची. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. व्यवस्थित अशी भाजीला वाफ आलेली आहे. पुन्हा हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि वरतून पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी ओलं खोबरं घातलेलं आहे. मस्त आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर त्यानंतर आपण पुरण करून घेणार आहे. त्यासाठी कुकर इथे झालेला आहे पुरणाचा आणि बघू शकता इथे थंड झालेली वाफ गेलेल्यानंतर इथे झाकण काढून बघितलं, डाळ अगदी मऊसूत अशी मस्त शिजलेली आहे. आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि ह्यातलं सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे. या डाळीतलं जे पाणी निघतं त्याला आपण कट असं म्हणतो. त्या कटाची आपल्याला आमटी करून घ्यायची. त्यासाठी डाळ अशी नितळून ठेवायची. व्यवस्थित डाळ नितळून ह्यातलं सगळं पाणी इथे नितळून घेतलेलं आहे.
डाळ जी नितळून ठेवलेली होती ती बाजूला त्याच्यातली थोडी मी एक चमचा डाळ घेणे अशी वाटीमध्ये बाजूला काढून घेतली. त्याच्यामध्ये कटाच्या आमटीमध्ये ती डाळ मी मॅश करून मिक्स करणार आहे. गॅसवरती एक मोठी कढई गॅसवरती गरम करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपण जी नितळलेली हरभऱ्याची डाळ आहे ना ती सगळी घालायची आणि त्याचमध्ये इथे मी गूळ घातलेला आहे. एक कप हरभऱ्याची डाळ आहे त्यासाठी एक कप इथे समप्रमाणातच गूळ घातलेला आहे. दोन्ही मिक्स करून घ्यायचं. गूळ घातल्यानंतर की नाही हे मिश्रण थोडंसं पातळसर असं होतं, कारण गूळ पूर्णपणे याच्यामध्ये वितळला जातो आणि मिश्रण पातळ होतं. तुम्ही बघू शकता हे मिश्रण पातळसर झाले, एक दोन तीन मिनटं होऊन गेलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण अगदी घट्टसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सतत हलवत आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचं आहे. आता अजून एक पाच सात मिनटं झालेली आहे. पुरण आता बघू शकता घट्टसर असं होत चाललेलं आहे. जसं असं घट्ट होईल त्याच वेळा ह्याच्यामध्ये सगळ्या सर शेवटला वेलची पावडर घातलेली आहे, जायफळ पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर इथे मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं ना की त्याची चव खूप छान वाढते. पुन्हा सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता आता हे परफेक्ट असं घट्टसर असं झालेलं आहे. आणि असं उलटणंमध्ये उभं करून बघायचं, जर ते खाली पडलं नाही, व्यवस्थित उभं राहिलं म्हणजे आपलं परफेक्ट हे पुरण तयार झालेलं आहे. गॅस इथे आता बंद केलेला आहे आपण आणि आपल्याला हे पुरण पुरण यंत्रातनं वगैरे न वाटता रवाळ असं करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मॅशर एक घेतलेला आहे. मॅशरच्या साहाय्याने हे गरम असतानाच मॅश करून घेते. अशा प्रकारे मॅशरने तुम्ही जेव्हा मॅश करता ना तेव्हा ते पुरण अगदी रवाळ असं होतं, म्हणजे पूर्ण बारीक पण नाही आणि अगदी जाडसर पण राहत नाही. त्यामुळे रवाळ असं हे पुरण कडबूसाठी अगदी योग्य आहे. त्यामुळे या प्रकारे असं मॅश करून हे पुरण तयार करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं परफेक्ट इथे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे जी कणिक भिजवून ठेवलेली आहे त्याला एक पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता ही पुन्हा एकदा कणिक मिळवून घ्यायची व्यवस्थितपणे आणि पुरीच्या आकाराप्रमाणे याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. सगळ्यात अगोदर कणकेचे या सगळे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा पुरी तळणार असो किंवा कडबू करणार असो तेव्हा आपल्याला झटपट हे करता येते. याप्रमाणे आता मी सगळे गोळे इथे तयार करून घेतलेले आहेत. त्यातली एक लाटी इथे घेतली आणि पुरीसारखी ही पहिल्यांदा लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा या प्रकारे आता ही पुरी इथं लाटून झालेली आहे. आता आपले सगळे कडबू एकसारखे होण्यासाठी आपल्या पुऱ्या पण सगळ्या एकसारख्या व्हायला लागतात. त्यासाठी म्हणून मी एक अशी वाटी घेतली आणि वाटीच्या आकाराने गोलसर आकार काढून घेतला आहे, म्हणजे सगळे आपले कडबू एकसारखे असे दिसतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये बरोबर पुरण भरायचे आपल्याला. पुरण जरा जास्त भरायचं म्हणजे चव खूप चांगली येते. त्यानंतर अशी एक कडा अशी हातात धरून दुसरी कडा मधल्या बाजूला पहिल्यांदा दुमडून घ्यायची. त्यानंतर उरलेल्या सगळ्या कड्या इथे दुमडून घ्यायच्यात आणि या प्रकारे पूर्ण असा करंजीचा आकार झाल्यानंतर आपण इथे मुरड घालायची. आता मी हाताने असं मुरड घालून घेणार आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही आपण जी शंकरपाळी करण्यासाठी जे चिरणं वापरतो त्याचा जरी वापर केला आणि तुम्ही करंजीसारखं जरी केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता चिमटीमध्ये थोडंसं पीठ बाहेरच्या बाजूला ओढायचं आणि पुन्हा ते आतमध्ये दुमडायचं. या प्रकारे हे मुरड इथे घालून घेतलेली आहे आणि मस्त आपला हा कडबू इथे तयार झालेला आहे. तुम्हाला आणखीन एक मी इथे कडबू तयार करून दाखवते. पुन्हा एक लाटी घ्यायची आणि ही लाटून घ्यायची आणि पुरीसारखी अशी मस्त लाटायची आणि त्यानंतर त्याला वाटीने परत मी आकार देऊन घेतला आहे एकसारखी अशी होण्यासाठी म्हणून. असा आकार द्यायचा म्हणजे सगळे कडबू काय होतात, एकसारखे असे होतात. त्यामध्ये पुरण भरायचं आणि पुरण भरपूर घालायचं म्हणजे चव खूप चांगली येते. आणि आता हे मधल्या बाजूला पहिल्यांदा दुमडायचं आणि नंतर उरलेल्या सगळ्या कडा इथे व्यवस्थित दुमडून घ्यायच्या, म्हणजे पटकन त्या निघत नाहीत, व्यवस्थित चिकटवायच्या अशा. आणि त्यानंतर याला मुरड घालून घ्यायची. थोडंसं चिमटीमध्ये पीठ धरायचं, बाहेरच्या बाजूला ओढायचं आणि ते पुन्हा आतमध्ये दुमडायचं. अशा प्रकारे ही मुरड घालून घ्यायचे. मस्त आपले हे कडबू दिसतात पण छान आणि अजिबात फुटत नाहीत या प्रकारे केल्यामुळे. तुम्ही बघू शकता पारंपरिक पद्धतीमध्ये या प्रकारे हे कडबू केले जातात आणि गौरी जेवणासाठी तरी आवर्जून केले जातात. आता सगळे कडबू तयार करून झालेले आहेत. कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेतलं आणि सगळ्यात अगोदर इथे कडबू तयार कडबू तळून घेते. इथे सगळे कडबू पहिल्यांदा मी तळून घेणार आहे. अगदी तेल कडकडीत पहिले गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर स्लो गॅस ठेवायचा आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे कडबू तळून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, अगदी छान असे खुसखुशीत असे आपले हे कडबू होतात. वरचं आवरण अगदी खुसखुशीत असं होतं. याच प्रकारे अजून एक कडबू तुम्हाला तया तळून दाखवते. घालायचा, दोन्ही बाजूला उलत पालत करायचा आणि हलकासा सोनेरी होईपर्यंत दोन्ही बाजूला खरपूस तळून घ्यायचा. मस्त असे हे कडबू इथे तयार झालेले आहेत सगळे, तुम्ही बघू शकता सगळे एकसारखे झालेले आहेत आणि रंग पण खूप छान आला आहे. त्यानंतर उरलेले जे पीठ आहे त्याच्या मी पुऱ्या करून घेणार आहे. त्यासाठी पुऱ्यांचा या प्रकारे लाटून घेते. लाटी घ्यायची आणि ही पुरी की नाही थोडीशी मधल्या बाजूला जाडसर ठेवायची आणि कडेच्या बाजूला थोडीशी पातळसर करायची. म्हणजे काय होतं की आपली पुरी चांगली अशी पटकन फुगते. या प्रकारे मी त्या सगळ्या इथे पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा अशा पुऱ्या करून घ्यायच्या आणि नंतर लगेच तळायच्या, म्हणजे काय होतं वेळ खूप वाचतो आणि झटपट ह्या होतात. आता या प्रकारे आता सगळ्या पुऱ्या इथे तळून घेते. तुम्ही बघू शकता पुरी घातल्यानंतरच लगेच पटकन अशी फुलली आहे, मस्त अशी फुगली आपली पुरी. या प्रकारे अशा सगळ्या पुऱ्या आपल्या मस्त फुगतील. मध्ये मी थोडंसं जाडसर ठेवले आणि बाजूने हलकंसं पातळसर करून ह्या पुऱ्या लाटलेल्या आहेत, त्यामुळे ह्या पुऱ्या छान अशा फुगतात. पुरीसारखे उलटपलट करायची नाही, एकदा एक बाजू तळून घ्यायची, वरती फुगल्यानंतरच दुसरी बाजू आपल्याला ती तळून घ्यायची. या प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त अशा खरपूस आपल्या इथे पुऱ्या पण तळून झालेल्या आहेत. त्याच तेलामध्ये इथे गव्हाच्या कुरडयासुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत आणि आपल्या इथे कुरडया पण सगळ्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी काकडी बारीक चिरून घेतलेली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घातलेला आहे.
नंतर इथे लिंबू अर्धा चिरलेला आहे. आपण इथे खमंग काकडी करतोय, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर इथे घातलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे कडकडीत ह्याला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत, त्याचबरोबर मिरचीचे काही तुकडे घातलेले आहेत. चांगले जिरे आणि मोहरी फुलली, त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त चरचरीत अशी ही फोडणी या कोशिंबिरीवर घालायची. सगळं मिक्स करून घ्यायचं फोडणी घातल्यानंतर, म्हणजे मस्त असा स्वाद लागतो. कोशिंबीर तयार झाली आहे, बाजूला ठेवली. त्याचबरोबर इथे भिजवलेली हरभऱ्याची डाळ मी एक वाटी घेतलेली आहे. आता आपण डाळीची इथे चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे डाळीमध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, आलं घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे, घातलेला आहे साखर घातलेली आहे, थोडीशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे आणि याची आता चटणी करून घेतोय. मस्त आपली ही इथे डाळीची चटणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. साईडला ठेवूया. त्याचबरोबर इथे आता कटाची आमटी करून घेणार. त्यासाठी पातेल्यामध्ये मी इथे तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घातलेत. त्याचबरोबर इथे काही खडे मसाले घातलेले आहेत आणि त्याचबरोबर हिंग आणि हळद घातलेली आहे. खडे मसाल्यामध्ये इथे तमालपत्र, दालचिनी, चक्री फूल घातलेलं आहे आणि दोन लवंगा आणि त्यानंतर आपण जो कट काढून घेतला तो सगळा फोडणीमध्ये घालायचा आणि त्याचबरोबर आपण जी हरभऱ्याची डाळ बाजूला काढून ठेवली ती मॅश करून थोडी घातलेली आहे पाणी घालून. चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि इथे गोडा मसाला घालायचा. चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि गूळ घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर इथे पाऊण वाटी मी इथे ओलं खोबरं घातलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला चांगली एक पाच मिनटं उकळी येऊ द्यायची. म्हणजे मस्त आपली ही कटाची आमटी ते तयार झालेली आहे. आणि आपण हे मसाले वगैरे घातल्यामुळे ह्याचा स्वाद खूपच सुंदर असा येतो. मस्त अशी चिंच घालून केलेली कटाची आमटी इथे तयार झालेली आहे. वाफाळली आहे, चांगली उकळी आली आहे. गॅस इथे बंद करते. आपली ही आमटी तयार झालेली आहे. पाच मिनटं ही आमटी मी चांगली उकळून घेतली आणि गॅस बंद केला. सगळा आपला नैवेद्य तयार झालेला आहे. आता मी ताटामध्ये घालून घेते. डाव्या साईडला मी चटणी, कोशिंबीर इथे घातलेली आहे. त्याचबरोबर उजव्या बाजूला इथे बटाट्याची भाजी घातलेली आहे. पांढऱ्या भाताच्या दोन मुदी केलेल्या आहेत. एका भातावर वरण भात घेणार आहोत, दुसऱ्या भातावरती दही घालणार आहोत. पहिल्या मुदीवरती इथे मी वरण घातलेलं आहे. त्यानंतर वाटीमध्ये कटाची आमटी ठेवली, दुसऱ्या वाटीमध्ये दही घातलेलं आहे आणि इथे आपण तळलेल्या मस्त फुगलेल्या अशा टम्म पुऱ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर इथे कडबू घातलेले आहेत. मस्त आपली ही नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. यामध्ये गव्हाची आपण सांडगी घालायची, नंतर आपण जी डाळीची मूद आहे, डाळ आणि भाताची, त्याच्यावरती साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याचबरोबर कडबूवरती पण इथे साजूक तूप घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटला इथे तुळशीचं पान घा ठेवलेलं आहे. मस्त आपला परिपूर्ण हा नैवेद्य तयार झाला आहे. गौरी गणपती स्पेशल हा नैवेद्य कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, यूट्यूबवर बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकवरती माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि माझ्या पेजला फॉलो करा.